नमस्कार मंडळी, मी संकेत नलवडे, SR Filmsमध्ये आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण दुसऱ्या एका लेखावर चर्चा करणार आहोत. त्याच्यासाठी त्याच्यावर आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर आपण आता डिजिटल अमरत्वावर बनवला, त्यानंतर डिजिटल अमरत्व आपण मेल्यानंतर येतं, पण त्याच्या आधी माणसाचं आयुर्मान किती असू शकेल याच्याबद्दल एक लेख आला होता की 150 वर्ष माणूस जगू शकतोय असं म्हणतात. आता सध्या टेक्नॉलॉजीची चाललेली आहे डेव्हलपमेंट, पुन्हा AI म्हणा याच्यानुसार. तर याच्याबद्दल अजून एक लेख आलेला आहे, सम्राट फडणीस यांनी लिहिलेला आहे, सुपरमॅन सुपरमॅन अवघे 150 वयोमान. तो देखील सकाळ सप्तरंगमध्ये आलेला आहे. तर काय झालं माहिती आहे का मंडळी, सप्टेंबर 2025च्या आसपास रशियाचे अध्यक्ष पुतीन आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट झाली. तर काय निमित्त होतं, चीनमध्ये काहीतरी लष्करी संचलन होतं आणि त्यासाठी पुतीन गेले होते. तर त्यावेळी ते भेटल्यानंतर अनौपचारिक चर्चा त्यांच्यामध्ये सुरू होती की आपण आता 150 वर्ष माणूस जगू शकतोय, आजची टेक्नॉलॉजी एवढी चांगली चाललेली आहे, आपण एवढी डेव्हलपमेंट करत आहोत. आणि ते अनौपचारिक संभाषण किंवा त्यांची चर्चा, कम्युनिकेशन हे लीक झालं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पुन्हा विषय सुरू झाला की बाबा खरोखर माणसाचं आयुष्य 150 वर्ष होऊ शकतं का? तर त्याच्यावर हा लेख आहे. तर लेखाची सुरुवात काय आहे बघा, म्हणजे आता कसं आहे, फ्रान्समध्ये काय माहिती आहे का की वियाजर नावाची एक करार पद्धती आहे. म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये की एखादा माणूस म्हातारा झाला आणि त्याचं घर आहे, पण त्याला बघायला कोणी नाही आहे किंवा त्याचं काही इन्कम नाही आहे, तर अशा वेळी काय करायचं, ते घर त्यांना दुसऱ्याला विकायचं, विकायचं आणि जो विकत घेईल तो किंमत ठरवलं, बाबा ठीक आहे मी एवढ्याला घेतो वगैरे. आणि त्यानंतर काय करायचं, तो म्हातारा माणूस मरेपर्यंत तो आपल्याच घरात राहणार आणि ती व्यक्ती जो घर विकत घेते ती ही व्यक्ती मेल्यानंतर तिथे येणार. तर असाच एक करार, तर कालमेंट म्हणून, Jeannecalment म्हणून ह्या ज्या व्यक्ती होत्या त्यांच्याशी त्या खरेदीदाराचा व्यवहार झाला. त्यावेळी त्यांचं वय होतं 94. मग काय म्हणणार 94, अरे 100च्या जवळ आले म्हणजे हे आज ना उद्या मारणार, मग आपल्याला तो फायदा होईल म्हणून त्यांच्या हे केलं. तर त्याच्याप्रमाणे त्यांना वाटले ठीक आहे ही व्यक्ती आता मरेल म्हणून. पण प्रत्यक्षात झालं काय माहिती आहे का, तर खरेदीदाराचाच 1995मध्ये मृत्यू झाला. तेव्हा त्यानं $2 लाख हप्ते कालमेंट यांना दिले होते आणि कालमेंट त्यावेळी जिवंत होत्या. म्हणजे आपण म्हणतोय ना 94 वर्ष म्हणजे 100च्या आसपास माणूस मरेल, पण खरेदीदारच मेला आणि त्यावेळी कालमेंट यांचं वय होतं 120 वर्ष. म्हणजे तो तोट्यात गेला, कारण का घराची जी किंमत होती, बाजारभाव होता किंवा जी ठरली होती त्याच्यापेक्षा डबल पैसे त्यानं तिला पे केले आणि तोच मेला. आहे ना मजेशीर. तर म्हणजे ती जादा वर्ष जगल्या म्हणजे हा आहे. तर याच्यामध्ये आता जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती कोण? तर त्या कालमेंट, हा जो व्यवहार झाला आणि त्याच्यामध्ये ज्यांनी घर विकलं होतं त्या कालमेंट त्या जिवंत राहिल्या. त्यांचं ज्यावेळी निधन झालं 1997 मध्ये, तर त्यांचं वय होतं 122 वर्ष 164 दिवस. आणि कागदोपत्री पाहायला गेलं तर खरोखर म्हणजे रेकॉर्डनुसार पाहायला गेलं तर सगळ्यात जास्त वर्ष जगलेल्या ह्याच आहेत कालमेंट. आणि त्यानंतर जिनी कालमेंट या ज्या आहेत या अजरामर झाल्या, कारण का त्यांचं वय जास्त म्हणजे सगळ्यात जास्त वयाच्या व्यक्ती मेल्या म्हणून. आणि त्यानंतर कालमेंट यांची म्हणजे एक फुटपट्टी म्हणून धरून वयाचं असं मोजमाप केलं जातं आता आजकाल त्याच्यामध्ये. तर याच्यानंतर त्याच्यामध्ये काय केलं तर कालमेंट यांच्यावर काय केलं, त्यानंतर त्यांनी संशोधन केलं की इतकं वर्ष जगल्या कशा काय. त्यांचे दस्तऐवजीकरण, वैद्यकीय चाचण्या जवळजवळ आता 3 दशकं सुरू आहेत आणि त्या महत्त्वाच्या ठरलेल्या आहेत. तर आता त्यांच्यानंतर म्हणजे अजून त्यांच्या एवढं वर्ष आयुष्य जगलेला व्यक्ती कोणालाही ज्ञात नाही आणि जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कालमेंट यांचंच नाव पुढे राहील. ठीक आहे. पण आता जर बघायला गेलं तर ह्या कालमेंट 110व्या वर्षापर्यंत वयाच्या कालमेंट सायकल चालवायच्या अशी नोंद आहे आणि त्या आठवणी सांगायच्या. पण नंतरच्या 10-15 वर्षामध्ये त्यांना थोडासा गोंधळ व्हायचा, म्हणजे नंतर हळूहळू ते डिजनरेट व्हायला सुरू झाले बॉडी पार्ट्स. आता त्या वारलेल्या आहेत. तर आता 116 वर्ष वयाचे इथेल कॅटरहॅम हे ब्रिटिश नागरिक सध्या जगामध्ये आहेत आणि सर्वात वृद्ध मानले जातात ते आता. तरी झाले जगातली सर्वात वृद्ध व्यक्ती. तर आता जे आता पुतीन आणि जिनपिंग यांची चर्चा झाली की आपण 150 वर्ष जगू शकतो, तर कशाच्या बेसिसवर? तर आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे संशोधन सुरू आहे त्याच्यानुसार ते आता दीर्घायुष्य असू शकतोय असं ठरलेलं आहे, म्हणजे त्यांचे काही शोध सुरू आहेत. तर याच्यामध्ये पाहायला गेलं तर एक 1770 मध्ये माणसाचं सरासरी वय 28 वर्ष होतं, 28 28.5 वर्ष, ते आता 73 वर्ष झालेलं आहे. आता प्रशांत महासागर जे आहे तिथे ऑस्ट्रेलिया खंडासह आसपासच्या स्थानिक बेटांवरचं सरासरी आयुर्मान आता 79 वर्ष झालेलं आहे. म्हणजे आता 79-80 वर्षापर्यंत माणूस पोहोचलेला आहे.
त्यानंतर आता वैद्यकीय क्षेत्रातील प्रगती म्हणा, औषधोपचारांच्या नव्या पद्धती, आरोग्याबद्दलची जागृती, सुधारलेला राहणीमान अशा अनेक कारणामुळे सरासरी आयुर्मानात जरूर वाढ होत आहे. आणि त्यामुळे आता सगळ्यांना तेच आता AI म्हणा याच्यामध्ये की माणसाला सरासरी 150 वर्षांचं आयुर्मान लाभेल का, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे आणि सगळ्यांना तर वाटत आहे ते होत आहे. तर त्याच्याबद्दल कसं आहे, तर आता रशिया आणि चीन हे का बोलत आहेत याचे त्यांचं कसं आहे, त्यांच्याकडे जैव तंत्रज्ञान म्हणा, अवयव प्रत्यारोपण म्हणजे चेंज करायचा अवयव, याद्वारे त्यांना आता पण म्हणजे कॉन्फिडन्स येत आहे, विश्वास होतोय की आपण जगू शकतोय. आणि आधी कसं होतं, 60-70च्या पुढे गेले की म्हातारा होत आहे, पण आता तसं नाही आहे. संशोधनामुळे 70 म्हणजे आता सरासरी वय झालेलं आहे किंवा ठीक आहे तुम्ही असं काय का, ओके ठीक आहे. तर असे सगळं हे होत आहे, म्हणजे एवढं सगळं वाढत आहे, म्हणजे सगळ्यांना कॉन्फिडन्स येत आहे. तर आता बघूया की जन्मापासूनची स्पर्धा, म्हणजे जन्म म्हणजे आपल्याला माणसाला आयुष्यामध्ये longevity किंवा आयुष्यासाठी काय लागतं, तर एक म्हणजे एनर्जी, ऊर्जा लागते. तर ती काय आहे बघा. तर माणूस 150 वर्ष जगू शकेल का, तर जगू शकेल, मात्र त्याच्यामध्ये भरपूर प्रश्न आहेत की ज्याच्यामुळे ते वाढू शकते, वाटते की बाबा नाही जगू शकणार. कारण काय, एक म्हणजे माणूस म्हणजे सगळे आपला आता अवयव आहेत, तर त्यांच्या काही मर्यादा आहेत. तर याच्यामध्ये एक झालं की रक्तापासून सुरू होतात, म्हणजे आपलं जे माणसाचं जे आयुष्य रक्त जे आहे शरीरातलं, तर त्याच्यामध्ये काही रसायनं आहेत, जे केमिकल्स आहेत, त्याला bloodmarkers म्हणतात, तर ती वयानुसार बदलत जातात. आता तर साधा सर्दी किंवा ताप जरी आला तरी लगेच बाबा रक्ताची तपासणी केली जाते, म्हणजेच रक्तातले हे जे रसायन केमिकल मार्कर्स आहेत ते बदलले, तेच चेक केले जातात. आणि the nature या मॅगझिनमध्ये किंवा नियतकालिकात जे लिहिलेलं आहे संशोधन, त्याच्यामध्ये एक सांगितलेलं आहे की रक्तातली रसायनं म्हणजे जे मार्कर्स आहेत तर ते अत्यंत विश्वासार्ह असं शारीरिक घड्याळ म्हणजे bodyclock आहेत असं ते म्हणतात. आणि वाढत्या वयानुसार रक्तातल्या रसायनांमध्ये चढउतार होतो, कमी जास्त होतात आणि त्यातून व्याधी उद्भवतात आणि त्यामुळे मानवाचा मृत्यू होतो, असं त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट आहे, आता हे झालं रक्ताचे मार्कर्स. दुसरं झालं की शरीराचा कोणताही अवयव सुखरूप राहायचा असल्यास नव्या पेशींची निर्मिती होत राहावी लागते आणि त्यासाठी जगण्यासाठी आवश्यक घटक कार्यरत असतात. म्हणजे रक्त म्हणजे अवयव नेहमी असा हे झाला पाहिजे, काय त्याच्यामध्ये नवीन पेशींची निर्मिती झाली पाहिजे. जर ती थांबली तर ते अवयव काम करू शकत नाही आणि त्यानंतर जगण्यासाठी अनेक आवश्यक घटक कार्यरत असतात आपल्यामध्ये. नव्या पेशींची निर्मिती आणि अत्यावश्यक इतर घटकांमध्ये ऊर्जेसाठीची स्पर्धा असते. स्पर्धा आपली जन्मापासून आपल्या बॉडीमध्ये सुरू आहे.
आता तर काय होतं, जगण्याच्या एका टप्प्यावर, म्हणजे आता हे सगळं सुरूच आहे, पण एका टप्प्यावर काय होतं, हे संतुलन बिघडतं आणि व्याधींची निर्मिती होते. म्हणजे आता शुगर आली, BP आलं, हे सगळे आले, रोग आले. समजा हा टप्पा जर आला नाही, म्हणजे संतुलन व्यवस्थित सुरू राहिलं तर माणूस व्यवस्थित पुढे जाऊ शकतो, म्हणजे 100 ओलांडू शकतो. पण आता पुढचं असं आहे की 100 ते 150 वर्ष वय जे आहे त्याच्यामध्ये देखील हे बिघडू शकतं. कारण का आपल्याला आता सगळ्यात जास्त जगलेल्या त्या कालमेंट आहेत त्यांचं पण वय 122, ते देखील त्यांना 10 ते 15 वर्ष शेवटची त्यांना त्रास झालाच होता. त्यामुळे संशोधन आता असं आहे की संशोधन आता लावतायत, पण आता पाहायला गेलं तर 150 वर्ष माणूस जगू शकत नाही असं आताचा अनुभव, म्हणजे आत्तापर्यंतच्या ज्या घटना आहेत त्याच्यावरून आपण सांगू शकतो ते. आणि आत्तापर्यंत कोणालाही शक्य झालेलं नाही आहे की 150 वर्ष माणूस कसा जगेल. कारण आपण प्रूफ मागणार आहोत, तुम्ही म्हणताय कशाच्या बेसिसवर ते सांगा, तर ते अजून कोणीतरी सांगू शकत नाही. तर हे झालं एनर्जी जी आपल्या बॉडीला लागते ती. त्यानंतर आता अवयवांची एक्सपायरी डेट म्हणजे काय? प्रत्येक अवयव आपले जे आहेत ते कसं आहे बघा, आता आधुनिक संगणकीय तंत्रज्ञान वापरून दीर्घायू माणसांच्या जनुकांवर संशोधन सुरू आहे. म्हणजे ते DNA जे आता सोर्स आहे आपल्या सगळ्याचा, तर त्याच्यावर अभ्यास सुरू आहे, म्हणजे रिसर्च सुरू आहे. तर वयाची 60 ओलांडलेली जगातली दुसऱ्या क्रमांकाची लोकसंख्या भारतात आहे आणि केवळ 0.4% भारतीय वयाच्या 85चा टप्पा ओलांडतात. म्हणजे आपलं जर भारतात सगळ्यात जास्त लोकसंख्या इंडियाची आहे आणि त्याच्यामध्ये देखील 60च्या वर असलेली सगळ्यात जगातली दुसऱ्या क्रमांकाची लोकसंख्या आहे आपली, 60च्या वर माणसं आहेत ते, आणि त्याच्यामध्ये 0.4% एकदम कमी माणसं 85 वर्ष वयाचा टप्पा ओलांडतात, नाही तर त्याच्या आधी मृत्यू पावतात ते. आणि त्याच्यामध्ये काय होतं, जे 85च्या टप्प्यापर्यंत जातात, म्हणजे 60 नंतर 85-90 पर्यंत जातात, त्या प्रवासात त्यांचं काय होतं, हाडांची झीज होते, वजन कमी होतं आणि त्यानंतर अनेक आजार जसे ॲनिमिया वगैरे होतात आणि त्याच्यानुसार त्याच्यामध्ये त्यांचं हे होतं, मृत्यू होतो. म्हणजे बॉडी त्यांना मदत करू शकत नाही, आपले अवयव मदत करू शकत नाहीत पुन्हा पुढे जगण्यासाठी. तर यामुळे काय आयुर्मानाशी जोडलेल्या जनुकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न भारतीय संशोधकांनी केला की आपण म्हातारे का होतो बाबा, आपले अवयवांना एक्सपायरी डेट का असते, म्हणजे त्याच्या पुढे ते काम का करू शकत नाहीत. पण त्यात अजून आपण यशस्वी झालेलो नाही. आता तर आजारांची कारणं, म्हणजे हे आजार का जडतात म्हणजे याचा पण शोध चाललेला आहे. तर बघा ना, याच्यामध्ये आयुर्मान कमी करणाऱ्या प्रत्येक आजारामागं कोणतं जनुक कारणीभूत आहे हे समजल्यावर त्यावर उपचारांची मात्रा शोधता येणार आहे. म्हणजे DNA जे आहे मेन, जे प्रत्येक माणसामध्ये DNA आहे त्याच्यावर शोध सुरू आहे की बाबा त्याच्यामध्ये काय बिघडतं आणि रोग होतो आणि त्याच्यावर मग आत्ताच औषध करायचे आणि त्याला ते बिघडू द्यायचं नाही.
मग आता हे होण्यासाठी म्हणजे आता हे 85च्या वर जर हे असं होते तर 150 वर्षात खूप लांब आहे. आणि आपण जर पाहायला गेलं तर 1770मध्ये 28.5 वर्ष आयुर्मान होतं सरासरी, ते आत्ता 73 म्हणजे साधारणतः 2 वर्ष, 1770 1970 200 वर्ष, 200-250 वर्षामध्ये हे फक्त फरक पडलेला आहे एवढा, तर अजून 150 वर्ष व्हायला किती वेळ लागेल. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये टेक्नॉलॉजी म्हणतात, पण टेक्नॉलॉजीचा मर्यादितच आहे वापर. बघा ना आता कसं आहे, AIचा वापर सध्या मर्यादितच म्हणजे काय आहे. आता प्रश्न पडतो की अवयवांच्या मर्यादा कृत्रिम अवयवाद्वारे किंवा अवयव प्रत्यारोपणाद्वारे ओलांडता येतील का? म्हणजे काय करायचं, बाबा एखादा अवयव आता निकामी झाला, चालत नाही, दुसरा अवयव त्यामध्ये घाला आणि वापरायला सुरू करा. तर आता AI म्हणा, artificial intelligence, machinelearning, deep learning अशा अत्याधुनिक संगणकीय व्यवस्थांचा मानवी आयुर्मान वाढवण्यासाठी काहीच उपयोग होत नाही का? तर होत आहे की काय, तर त्याच्यावर आपण आहे. तर आता त्याच्यावर भरपूर काम सुरू आहे. त्याचा वापर करून वेगवेगळे आजार का होतात, तर त्याच्यावर काय उपाय करूया, ते होऊच नाही म्हणून काय करूया, तर त्याच्यावर सध्या शोध सुरू आहे. तर या व्यवस्था ज्या आहेत त्यांचा मानवी शरीरावर थेट वापर करण्यावरही मर्यादा आहेत आता, कारण का ते डायरेक्ट मानवाच्या ह्याला करू शकत नाही, कारण का माहीत नाही आहे, हे सगळे ट्रायल अँड एररच आहे सुरू सध्या. तर आत्ता आजच्या काळामध्ये AI, artificial intelligence, machinelearning आणि डीप लर्निंग यांचा वापर आयुर्मान वाढवण्याच्या दृष्टीने प्रामुख्याने 4 प्रकारे होते. प्रकारे काय, तर शरीरातील विशिष्ट अवयव अथवा आजारावरच उपचार, शरीरातल्या जैविक वैशिष्ट्यांचे किंवा बायोमार्कर्स अनुमान काढणे आणि अत्यंत नेमक्या पद्धतीने उपचार करणे यासाठी AIचा वापर होत आहे. म्हणजे मुळातच घुसायचं, रोगच व्हायला नको. त्यानंतर शरीरातल्या रसायनांचा आणि रासायनिक प्रक्रियांचा अभ्यास डीप लर्निंगद्वारे केला जात आहे. त्यातूनच सेनोलायटिक संयुगावर अधिक संशोधन होत आहे. ही संयुग निरुपयोगी वृद्ध पेशी नष्ट करतात. हा झाला दुसरा. त्यानंतर तिसरा प्रकार काय, शरीराचं स्वतःचं घड्याळ आहे म्हणजे bodyclock, ते अत्यंत अचूक मोजण्यासाठी AIचा वापर सुरू आहे. त्यातून आजारासंबंधी निदान करणं आणि उपचार सुरू करणं शक्य होणार आहे. म्हणजे प्रत्येकात एक bodyclock आहे, बाबा एवढी झोप पाहिजे, यावेळी खाणं पाहिजे, एवढं खाणं पाहिजे, एवढंच खा, असं खा किंवा केवढा व्यायाम करा, हे सगळं जे bodyclock म्हणजे बॉडी क्लॉकनुसार हे सगळं ठरतं प्रत्येकाच्या, त्याच्यावर काम सुरू आहे. त्यानंतर औषध निर्माण, वेगवेगळे औषधं जे केले आहेत तर त्याच्यामध्ये AIचा वापर होत आहे. म्हणजे ते काय करतंय, नवी अधिक उपयुक्त संयुग शोधली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे काय होणार आहे, तर म्हातारपण लांबत जाणार आहे, म्हणजे वृद्धत्व लांबवण्यासाठी औषधांचा उपयोग होईल अशी शक्यता आहे. आहे ना मजा, म्हणजे जे आपण म्हणतोय ना की माणसाचं आयुर्मान कसं वाढेल, तर हे AI, deep learning, आणि machinelearning यांचा उपयोग त्याच्यामध्ये होत आहे आणि प्रत्येकाला कॉन्फिडन्स आहे की त्याच्यामध्ये की याच्यामध्ये भरपूर बदल घडेल येण्याच्या काळामध्ये. पण आता याच्यामध्ये नैतिक मुद्दे म्हणजे आता जे नैतिकता जी आपण म्हणतोय की बाबा संशोधन सुरू आहे, चार प्रकार आता जे सांगितले त्याच्यावर, पण या एवढं झालं तरी देखील मानवी शरीराच्या मर्यादा ओलांडू शकतोय का आपण, तर त्याच्यावर भरपूर माहिती लागणार आहे त्याच्यामध्ये. कारण का प्रत्येक माणूस घेतला आपण, मी म्हणा आणि कोण तुम्ही ऐकणारे म्हणा, तर प्रत्येकाची बॉडी वेगळी आहे. कुणाचं काय होतंय, कुणाला काय आजार जडतोय, कसं जडतोय आणि कुणाला काय कसं आहे, म्हणजे बॉडीमध्ये काय चाललेलं आहे कुणालाच काही माहीत नाही. तर त्याला भरपूर डेटा लागणार आहे की बाबा हे AI, deep learning, machinelearning याला डेटा भरपूर लागतो. तर या आणि त्यानंतर काय आहे, त्यासाठी देशांमधले कायदे म्हणा असे एकदम किचकट आहेत. आणि त्यानंतर मिळालेली जी माहिती आहे, डेटा आहे, ती देखील एकाच पद्धतीची नाही आहे. त्यामुळे काय झालं, हे जे संशोधन सुरू आहे एकदम मंद गतीने चालले, कारण का प्रत्येक कोणतीही केस घेतली तर त्याच्याप्रमाणे त्याच्यातून मिळणारी माहिती वेगळीच असणार आहे आणि त्याची माहिती मिळाल्यानंतर त्याच्यावर जो आपण उपचार करतो तो दुसरीकडे चाललेच असं नाही आहे, बरोबर आहे. त्यातून आता कसं आहे, मानवाच्या शरीरामध्ये रिसर्च करताना कितपत रिसर्च करावा हे देखील काहीतरी त्याला मर्यादा येत आहेत, कारण का त्याच्या पुढे ते जाऊ शकत नाही हे शास्त्र. आणि शरीरातील आता काहीतरी आपल्या बाबा ठीक आहे, अवयव बदलता येतात म्हणून बदला, आणि बदलल्यानंतर माणूस किती सुखी राहणार आहे. कारण का आज समजा एखादी आपण किडनी बदलली, एखाद्या माणसाची किडनी, तर किडनी बदलली तो माणूस जगेल, पण त्याला आयुष्यभर एखादी गोळी खावीच लागते, पण त्या गोळीचे साईड इफेक्ट बॉडीवर होणार आहे आणि नंतर कालांतराने जाणणार आहे की बाबा हे असे होत आहेत, हे सगळं आहे. तर याच सगळ्या नैतिकतेच्या विचारांमध्ये मोडतात की बाबा हे खरोखर आपण माणूस सुखी होईल का, 150 वर्ष जगेल पण सुखी होईल का? तर आता बघा ना, तर याच्यामध्ये फ्रँकेस्टाईन नावाची एक काल्पनिक कथा इंग्रजी लेखक मेरी शेली यांनी 1818 मध्ये लिहून ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये काय आहे, एक व्हिक्टर फ्रँकेस्टाईन त्याच्यामध्ये एक हे आहे, पात्र आहे. तर तो काय करतो की बाबा आपले अवयव बदलत जातो, जसे निकामी होईल तसे, कारण का तो त्याला भरपूर वर्ष जगायचं आहे म्हणून. तर ते अशी अवयव बदलत बदलत जाऊन तो इतका भीषण आणि विद्रूप दिसायला लागतो की त्यावेळी कोणी म्हणजे बघायला तयार होत नाही. आणि 1818 पासूनच 2018, 200 वर्ष पुढे गेलेले आहे आणि या आता जवळजवळ आयुर्मान 2.5 पट वाढलाय त्याच्यामध्ये.
आणि आत्ता आपण अडीचपट वाढल्यानंतर हा देखील अभ्यास केला असेल ना, आधी आयुर्मान किती होतं आणि आता किती आणि याच्यावरून आपण 150 वर्ष जगू शकतोय का, त्याच्यावर सगळं आयुर्मान सुरू आहे. तर याच्यामध्ये आज आत्ता कालमेंट ह्या 122 वर्ष कशा जगल्या हेच देखील पूर्णतः अजून उकललेलं नाहीये किंवा इतके वर्ष जगल्या म्हणजे त्यांचा शरीर काय मग त्यावेळी कसं म्हणजे किती चांगलं असेल म्हणा किंवा काय काय रसायन त्यांच्यामध्ये काय चेंजेस घडत असतील त्यामुळे त्यांना इतके वर्ष त्या जगू शकल्या, याच्यावर तरी देखील आत्तापर्यंत आपण काही सांगू शकत म्हणजे संशोधनच झालेलं नाही आहे, सुरू आहे अजून. त्यामुळे आपण आत्ता लगेच म्हणू शकत नाही की माणूस 150 वर्ष जगू शकेल. ठीक आहे, इथून पुढे अजून एक 10-15 म्हणजे 50 ते 100 वर्षाच्या काळामध्ये म्हणजे आतापर्यंत हा रिसर्च जो सुरू आहे म्हणा किंवा आतापर्यंत आपलं bodyclock जे आहे त्याच्यानुसार बघायला गेलं तर इथून पुढे 50 ते 100 वर्ष या काळामध्ये मानवाचं आयुष्य आयुर्मान किती वाढेल, तर 10 ते 15 वर्षाहून अधिक वाढण्यावर मर्यादा येणार आहे. तर असा हा सुंदर लेख की बाबा खरोखर माणसाचं आयुष्य 150 वर्ष होऊ शकेल का, त्याच्यावर लिहिलेला आहे. तर या लेखाचा मदत घेऊन आपण आयुर्मान 150 वर्ष वयासाठी म्हणजे अमर होण्यासाठी माणूस काय काय करत आहे हे पाहिलं आणि त्याच्यामध्ये काही मर्यादा कशा येत आहेत ते पण पाहिलं. तर यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.